जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. खालील विधाने अभ्यासून यातील योग्य असलेली विधाने आपल्याला निवडायची आहेत. पहिलं विधान पहा काय म्हणतं, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या राफेल विमानातून उड्डाण करणाऱ्या पहिल्या राष्ट्रपती ठरल्या. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. नुकतंच आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राफेल विमानातून उड्डाण केलं आहे. दुसरं विधान काय म्हणतं, राष्ट्रपती मुर्मू या दोन वेगवेगळ्या लढाऊ विमानांनी उड्डाण करणाऱ्या पहिल्या भारतीय राष्ट्रपती आहेत. त्यांनी यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये सुखोई थर्टी एम के आयमधून देखील उड्डाण केलं होतं. हे विधानसुद्धा बरोबर आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या दोन वेगवेगळ्या लढाऊ विमानांनी उड्डाण करणाऱ्या पहिल्याच राष्ट्रपती ठरल्या आहेत. शेवटचं विधान पहा, दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रपती प्रतिभा पाटील या सुखोई थर्टीमध्ये उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. मित्रांनो, सी विधान सुद्धा बरोबर आहे. यात आपल्याला योग्य विधान ओळखायची होती. हे तीनही विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, राष्ट्रपती मुर्मू यांनी जे राफेल विमानातून उड्डाण केलं याविषयी अजून दोन तीन पॉईंट नोट करून घ्या. हे जे उड्डाण आहे हे अंबाला हवाई दल तळावरून करण्यात आलं आणि राष्ट्रपतींनी सुमारे तीस मिनिटे हवेत घालवलीत, ज्यात दोनशे किलोमीटर अंतर कापण्यात आले. या विमानाचं सारथ्य कोणी केलं, तर सतराव्या स्क्वॉड्रनचे commanding officer group captain Amit Gehani यांनी या विमानाचं सारथ्य केलं. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा, अंबाला स्टेशन हे पहिलं एअरबेस आहे जेथे हे राफेल विमान आले होते. आणि राफेल विमान कोणत्या देशाचे आहेत असं जर विचारलं तर फ्रान्स या देशाचे विमान आहेत. भारताने फ्रान्स या देशाकडून राफेल विमान विकत घेतले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणती कंपनी ही सॅटेलाइट आधारित three D wind data network स्थापन करण्याची घोषणा करणारी जगातील पहिली स्टार्टअप कंपनी ठरली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे स्टेलरस ही company three D wind data network स्थापन करण्याची घोषणा करणारी जगातील पहिली स्टार्टअप कंपनी ठरली. आता हे three D wind data network म्हणजे काय, तर यात सॅटेलाइट आधारे वाऱ्याची थ्री डी मॅपिंग करण्यात येईल आणि या नेटवर्कमुळे वाऱ्याचा वेग, त्याची दिशा आणि वाऱ्यामध्ये उंचीप्रमाणे कशा प्रकारे बदल होतो याचा संपूर्ण डेटा मिळणार आहे. मित्रांनो, जी स्टेरलेस कंपनी आहे याची स्थापना दोन हजार तेवीसमध्ये हाँगकाँग युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी केली होती. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच आता केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या सूचनांना मंजुरी दिली. तर हे जे आठवा वेतन आयोग आहेत याचे अध्यक्ष कोण हेच आपल्याला सांगायचे आहे. तर हे जे आठवा वेतन आयोग आहे याच्या अध्यक्षा या रंजना देसाई असतील आणि या आयोगामध्ये एक अर्धवेळ सदस्य व एक सचिव असणार आहेत. यामध्ये आयोगाचे सदस्य सचिव कोण आहेत? तर पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू सचिव पंकज जैन हे या आयोगाचे सचिव आहेत आणि अर्धवेळ सदस्य हे I I am बँगलोरचे प्राध्यापक पुलक घोष हे आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी कधीपासून लागू करण्याची शक्यता आहे? तर या शिफारसी जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाची मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपेल. मित्रांनो, दर दहा वर्षांनी वेतन आयोग स्थापन केला जातो. याआधी सातवा वेतन आयोग हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी स्थापन करण्यात आला होता. या सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर अशोक कुमार माथुर हे या सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष होते. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, त्यासाठी सर्व माहिती नोट करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण कोरिया या देशाने आपला सर्वोच्च पुरस्कार ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुंगवा कोणाला प्रदान केला? तर नुकतेच आता दक्षिण कोरिया या देशाने आपला सर्वोच्च पुरस्कार ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुंगवा हा डोनाल्ड ट्रम्प यांना प्रदान केला आहे. डोनाल्ड ट्रम्प हा पुरस्कार मिळवणारे पहिलेच अमेरिकन अध्यक्ष ठरले आहेत व त्यांना या पुरस्काराबरोबर सोन्याचा मुकुटही प्रदान करण्यात आला आहे. बरं, तुम्हाला लक्षात आहे का, अलीकडेच इस्रायल या देशाने सुद्धा ट्रम्प यांना सन्मानित केला आहे व इस्रायल या देशाने आपला सर्वोच्च पुरस्कार प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ ऑनर हा ट्रम्प यांना प्रदान केला. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष आहेत? तर ट्रम्प हे अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष आहेत. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. U N E P Young Art Champion पुरस्काराने जिनाली मोदी यांना सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्कार श्यामसुंदर राय, गोलकीपर्स चॅम्पियन्स पुरस्कार अभय बंग राणी बंग व नवीन ठाकर, लिव्हिंग ब्रिज पुरस्कार केअर स्टायमर, बॅलेंडिओर पुरस्कार महिलामध्ये एतना बोनमती तर पुरुषांमध्ये उस्मान डेम्बेले, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार हिमांशू कुलकर्णी, पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल विश्वनाथ नायर, तर दोन हजार पंचवीसचा सस्र रामानुजन पुरस्कार हा अलेक्झांडर स्मिथ यांना देण्यात आला. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या शहरात कृत्रिम पाऊस पाडण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे? मित्रांनो, आता दिल्ली या शहरामध्ये कृत्रिम पाऊस पाडण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे व हा कृत्रिम पाऊस कसा पाडला जातो? तर ज्या ढगामध्ये ओलावा असतो अशा ढगांवर विशिष्ट रासायनिक पदार्थांचा वापर करून कृत्रिमरित्या पाऊस पाडण्याची प्रक्रिया केली जाते. यालाच क्लाउड सीडिंग असं सुद्धा म्हणतात. व या क्लाउड सीडिंगसाठी सिल्वर आयोडाईड, सोडियम क्लोराईड किंवा पोटॅशियम आयोडाईड या रासायनिक पदार्थांचा उपयोग केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, बाराव्या आसियान आणि भागीदार देशांच्या संरक्षण मंत्र्यांच्या परिषदेचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर या बाराव्या आसियान आणि भागीदार देशांच्या संरक्षण मंत्र्यांच्या परिषदेचं आयोजन हे मलेशिया याच देशात करण्यात येणार आहे. याआधी आपण पाहिलं होतं की आसियान शिखर परिषद सुद्धा मलेशियामधील क्वालालंपूर येथे पार पडली आहे व ही भागीदार देशांच्या संरक्षण मंत्र्यांची परिषद सुद्धा मलेशियातील क्वालालंपूर येथेच पार पडणार आहे. या परिषदेत भारतातर्फे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सहभागी होतील. मित्रांनो, A D M N plus अंतर्गत भारत दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी मलेशियासोबत दहशतवादविरोधी तज्ज्ञांच्या कार्यगटाचा सह अध्यक्ष देखील आहे. हा पॉईंट सुद्धा नोट करून घ्या. यावर आधारित आपल्याला मल्टीलायनर प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं नुकतंच वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले. तर त्यांनी कितव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं होतं? तर गंगाराम गवाणकर यांनी शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. गंगाराम गवाणकर हे एक प्रतिष्ठित मराठी नाटककार, लेखक आणि अभिनेते होते. विशेषतः त्यांनी मालवणी बोलीतील नाटकांना जगभर पसरवण्याचं कार्य केलं व त्यांचं वस्त्रहरण हे नाटक खूप गाजलेलं आहे. या नाटकाचे पाच हजारांपेक्षा अधिक प्रयोग झालेत. त्यांचे इतर नाटक सांगायचे झाले तर वात्रट मेले हे नाटकही प्रचंड गाजलं होतं. तसेच वर भेटू नका, दोघी, वन रूम किचन ही त्यांची नाटकेसुद्धा गाजलेली आहेत. त्यांनी एस पी एस सी कादंबरी लिहिली. तसंच रवींद्रनाथ टागोरांच्या कथांचा अनुवाद चित्रांगदा या नावाने त्यांनी प्रकाशित केला. आणि त्यांचं आत्मकथन कोणतं? तर वाया वस्त्रहरण हे त्यांचं आत्मकथन आहे. पुढील प्रश्न, विराट कोहली यांनी कोणाला मागं टाकत वन डेत सर्वाधिक धावा करण्याच्या बाबतीत दुसरे स्थान पटकावले? तर आता विराट कोहली यांनी कुमार संगकारा यांना मागं टाकत वन डेत सर्वाधिक धावा करण्याच्या बाबतीत दुसरं स्थान पटकावलं आहे. सचिन तेंडुलकर यात पहिल्या क्रमांकावर असून सचिन तेंडुलकर यांच्या नावावर अठरा हजार चारशे सव्वीस धावा आहेत. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर चौदा हजार दोनशे पंचावन्न धावासह विराट कोहली आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावर चौदा हजार दोनशे चौतीस धावासह कुमार संगकारा आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. यंदा सरदार वल्लभभाई पटेल यांची कितवी जयंती आहे? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण यंदा सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात येत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरातमधील नडियाद येथे झाला होता. त्यांचं पूर्ण नाव वल्लभभाई झावेरभाई पटेल असं आहे व त्यांना लोहपुरुष या नावाने देखील ओळखलं जातं. त्यांनी भारताचे पहिले गृहमंत्री आणि उपपंतप्रधान म्हणून कार्य केलं आहे व त्यांच्या स्मरणार्थ गुजरातमधील केवडिया येथे त्यांचा एक पुतळा देखील स्थापन करण्यात आला असून तो स्टॅच्यू ऑफ युनिटी या नावाने ओळखला जातो. हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे, ज्याची उंची ही एकशे ब्याऐंशी मीटर इतकी आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणता देश हा आसियानचा अकरावा सदस्य देश बनला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच पूर्व तिमोर हा देश आता आसियानचा अकरावा सदस्य देश बनला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. बहारीन आंतरराष्ट्रीय वाणिज्यिक कोर्टाच्या जज म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.